महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांतजी शिंदे, सचिव संजय मोरे, पांडुरंग पाटील यांच्या आदेशाने पूर्णा तालुका व शहर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मोफत रोगनिदान शिबिर, मेंदुरोग व उच्चार निदान शिबिराचे आयोजन पूर्णा शहरातील रामराव पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय तेवीस जानेवारी रोजी शिवसेना जिल्हा प्रमुख माधवभाऊ कदम यांच्या नियोजनाखाली करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन नांदेड येथील डॉक्टर विजेंद्र कोल्हे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ढोण पांगरा येथील सरपंच उत्तमराव ढोणे हे होते. यावेळी जिल्हा प्रमुख माधवराव कदम, तालुका प्रमुख प्रकाश कराळे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ लोखंडे, महिला तालुका प्रमुख कौशल्या पाटील, शहर प्रमुख विशाल किरडे, युवा शहर प्रमुख अंकित कदम, लक्ष्मण कदम, दासराव देसाई, हरी पाटील, सुनील भोसले, गोपाल बोबडे, बालाजी भोसले, सुनीता इंगोले, नागनाथ शिंदे, माऊली बुचाले, आनंदा खैरे, तुळशीराम खैले खैरे, सुखदेव खंडागळे, एकनाथ घाटोळे, संतोष खैरे, आयुब पठाण, विष्णू परमार, वाजेदभाई, गजानन कदम यांची या व्यासपीठावर उपस्थिती होती. शिबिराचा पूर्णा शहरातील व तालुक्यातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी व रामराव पाटील महाविद्यालयातील डॉक्टर सह नर्स कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आज आपल्याला माहित आहे, हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपले महाराष्ट्राचे लाडके व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच खासदार श्रीकांतभाऊ शिंदे साहेब, आपल्या पक्षाचे शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब, पांडुरंगदादा पाटील साहेब यांच्या आदेशानं आम्ही परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेतर्फे आज पूर्णा येथे मोफत मेंदू रोग विकार शिबिर शिबिर आणि रोगनिदान शिबिर हे सर्व ठेवलेले आहे. आणि या शिबिरासाठी प्रचंड असा उत्स्फूर्त प्रसिदा प्रसि प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत सकाळी दहापासून कमीत कमी शंभर ते दीडशे पेशंट यांनी या अ, याचा लाभ घेतलेला आहे. आणि आपल्याला माहित आहे, जसं बाळासाहेबांची शिकवण आहे, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, हे सगळं आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे ने- आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे बाळासाहेबांची शिक शिकवण घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये समोर जाते. त्याचाच एक भाग म्हणून, साहेबांचा एक आदेश म्हणून आम्ही हे जसं शिवसेनेचे एक पाऊल पुढे त्या पद्धतीने हे हा उपक्रम आज राबवलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आम्ही पेशंटला मोफत उपचार तर देतच आहेत डॉक्टर आणि मोफत औषध सुद्धा दिलेले आहे.
या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की जसं माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला समाजकारणातून राजकारणाकडे नेत आहेत, तसंच प्रत्येकाने समाजात वेगवेगळ्या पद्धतीनं चांगलं काम करावं हाच उद्देश ठेवून आम्ही हे कार्यक्रम आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
अखंड हिंदुस्थानाचे कैवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमचे जिल्हा प्रमुख माधवराव कदम यांच्या नेतृत्वाखाली रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त इथे आलेल्या सर्व डॉक्टर डॉक्टरच्या टीम व पत्रकार बंधू व सर्व सम समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, सर्व नागरिक यांचे सर्वांचे मनापासून आभार करतो. एवढेच बोलून थांबतो.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमचे मार्गदर्शक जिल्हा प्रमुख माधवरावजी कदम साहेब यांच्या नियोजनातून आम्ही सर्व पूर्णा शहर व तालुकावासियांसाठी मोफत रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात ठेवलं होतं केलं होतं. त्याला असा उत्कृष्ट असा आपला प्रतिसाद भेटलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की गेल्या वर्षी सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आताचे माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण पूर्णा शहरासाठी आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुद्धा आणलेला आहे. त्या दवाखान्याच्या माध्यमातून सुद्धा गोरगरिबाचे उपचार होतात. तसेच आम्ही आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त इथे आज रोज उपचार शिबिर रोगनिदान ठेवले आले ठेवण्यात आलेलं आहे. तर याला कमीत कमी शहरातून साठ सत्तर ऐंशी लोकांचा प्रतिसाद आलेला आहे. कारण आता दहा ते बारा एकच्या वेळेच्या दरम्यान हे पाच साडेपाच वाजेपर्यंत कमीत कमी शहराचे हजार एक लोक तरी या शिबिराचा लाभ घेतील. आणि सर्व शहरवासियांना विनंती करतो की गोरगरीब गरजू लोकांनी याचा लाभ घ्यावा. जय.
आज आमचे शिवसेनेचे सरसेनापती बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्य ने माजी मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच श्रीकांतजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे संयोजक आमचे जिल्हा प्रमुख माधवरावजी कदम साहेब यांच्या सूचनेनुसार आज जे आम्ही मागील एक आठ पंधरा दिवसापासून जे अहोरात्र म्हणजे हा कार्यक्रम शिबिर रो सर्व रोग निदान शिबिर कॅम्प ठेवण्याचा उपक्रम राबवला होता. त्याबद्दल आम्ही मागील एक आठ दिवसापासून पूर्ण शहरामध्ये व तालुक्यामध्ये एक ऑटो रिक्षा लावून अनाउन्समेंट करून सर्व जनतेपर्यंत या शिबिराचं नियोजन केलं. त्याप्रमाणे तसेच पॉम्पलेट वाटले, जे काय प्रचार करता येईल तेवढ्याप्रमाणे प्रचार करून जास्तीत जास्त लोक लाभार्थ्यांना लाभ घेता येईल मोफत औषध उपचारांचा, त्या अनुषंगाने आम्ही काम केल्याबद्दल आज हे आम्हाला फळ दिसून येते. तर सर्व सर्व पदाधिकाऱ्यांना व पत्रकार मित्रांना सर्वांना आज जो कार्यक्रम झाला त्याबद्दल व जयंतीनिमित्त बाळासाहेब ठाकरे यांच्या व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणावर मी परभणी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये मोफत आरोग्य निदान व औषधोपचार शिबिर आयोजित केलेले आहे. सन्माननीय सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पूर्णेमध्ये आम्ही मोफत औष औषध उपचार शिबिर ठेवलेलं आहे. त्या औषध उपचार व निदान करण्यासाठी आम्ही आमच्यातर्फे एक कॅम्प आहे. त्या कॅम्पमध्ये तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेले आहेत. ते डॉक्टर अशा प्रकारचे पुढील पैकी आहेत: डॉक्टर लखमवार साहेब डी सी एस परभणी, तसेच संतोषजी डॉक्टर संतोषजी जाधव साहेब नांदेड, श्री तानाजी Patalphale sir M B B S, तसेच सूर्यकांतजी काळे साहेब, तसेच डॉक्टर वीरेंद्र कोल्हेजी, तसेच डॉक्टर स्वप्नील पाटील साहेब मेंदुरोग तज्ज्ञ यांना विशेष आम्ही या ठिकाणावर पौर्णिमेमध्ये आमंत्रित केले. आमच्या सर्वजण या ठिकाणावर असणारे नागनाथजी शिंदे असतील, सर्वजण आमचे दासराव असतील, आणखी युवा सेना उपतालुका प्रमुख आमचे बोबडेजी असतील, सर्वांनी या ठिकाणी सर्व आता नाव या ठिकाणावर प्रत्येक कोणाकोणाचं घ्यावं, सर्वांनी या ठिकाणावर ग्रामीण भागामध्ये जाऊन सर्वांना त्या ठिकाणी त्यांनी माहिती देऊन सर्वांनी मेहनत घेतली नाही. या मेहनतीचं फळ आम्हाला या ठिकाणी आज दिसत आहे.
माझं नाव डॉक्टर संतोष जाधव आहे. नांदेडला आमचं संजीवनी क्रिटिकल केअर म्हणून हॉस्पिटल आहे, मल्टी स्पेशालिटी आहे आणि आमच्याकडे महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले जन आरोग्य अ, योजना सुद्धा आहे. त्याच्यामुळे गोरगरीब पेशंटला आम्ही त्याच्यामध्ये उपचार करतो, ज्यामध्ये जसं हार्ट अटॅक आहे, अँजिओप्लास्टी आहे, अ, हाडांचे आजार आहेत, मुतखड्यांचे किडनीचे आजार आहेत, मेंदूचे आजार आहेत, स्पाईनचे आजार आहेत, हे त्यामध्ये ते अ, मोफत त्याच्यामध्ये होऊन जाते. त्याच्या वाडिया फॅक् संजीवनी क्रिटिकल केअर, वाडिया फॅक्टरी एरिया, शिवाजीनगर, नांदेड. कॅम्पमध्ये खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं, आमच्या याचा अनुभव फायदा घ्यायला पाहिजे होता. ठीक आहे, जे आहेत त्यांना आम्ही तर मदत करतोच आहेत आणि अ, महाराष्ट्र शासनाची अ, ज्या महात्मा फुले जन आरोग्य योजना ही आहे, जे काही पेशंट असतील त्यांना मग त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला त्यांना मदत करून देऊ आम्ही त्यांना. पेशंट तर भरपूर आहेत, सगळ्या प्रकारचे पेशंट आहेत. आता मी फिजिशियन आहे, त्या रिलेटेड पेशंट तपासतोय. अरेंजमेंट चांगली केली आहे, कुठल्याही प्रकारचा गर्दी गोंधळ नाही आहे. ज्या ज्या ह्याचे प्रकारचे पेशंट आहेत त्या त्या डॉक्टरांकडे येत आहेत. अ, चांगलं आयोजन केलं आहे आयोजकांनी. अ, माधव कदम साहेब, जिल्हा शिवसेना प्रमुख परभणी यांचे अ, मी खरंच अभिनंदन म्हणतो आणि आभारही मानतो. त्यांनी चांगल्या ठिकाणी बोलवलं आहे आम्हाला, जे करून की गोरगरीब पेशंटला फायदा होईल आणि त्यानुसार आम्ही त्यांना पुढे काय करायचं त्यांच्या प्रमाणे त्यांना गाईडही करतोय आम्ही.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील पाटील, न्यूरोसर्जन. अ, सध्या मी नांदेड येथे संजीवनी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे न्यूरोसर्जन म्हणून. अ, पूर्णेला माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ ठेवलेल्या आरोग्य निदान शिबिरामध्ये सध्या आज मी आलोय पूर्णेला. अ, सर्व प्रकारच्या मेंदू आणि स्पाईनच्या रुग्णांना आपण सेवा देतो अ, संजीवनी हॉस्पिटलच्या माध्यमातून. आपल्याकडे योजने वगैरे मध्ये पण उपचार होतात. तर सध्या तर रिस्पॉन्स चांगला आहे इथल्या पेशंटचा. होपफुली पुढे कंटिन्यू करता येईल आपल्याला.